तर नमस्कार, माझं नाव सनी राऊत. मी मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून नागपूर आणि वर्धा जिल्ह्यासाठी काम करतो. जवळपास पाच ते सहा दिवसा अगोदर आम्ही या प्लॉटमध्ये, मिरचीच्या प्लॉटमध्ये ALECTO, सिझमाइट आणि INDOLIZER लिक्विडचं ॲप्लिकेशन केलं होतं. तर आपण डायरेक्ट शेतकऱ्याकडूनच जाणून घेऊ की त्यांना रिझल्ट कसे आले. तर तुमचं नाव सांगा.
सुरेश जसाराम बोंद्रे, मुक्काम बोरी.
तर तुम्ही या शेतामध्ये ALECTO, सिझमाइट, INDOLIZER वापरलं तर तुम्हाला रिझल्ट कसे आले, तुम्ही दोन मिनिटात सांगा.
चुरडा मुरडा होता तोही निघाला, फुलबार मी आणि मिरचीले तो फुलकरबीज होता.
ओके.
तो तोही थांबला आणि आता करवट चालू झाला.
चालू झाले. ठीक आहे. जसं शेतकरी बंधू म्हणतात की त्यांनी ALECTO आणि सिझमाइट आणि INDOLIZER लिक्विड जे वापरलं, त्यानंतर चुरडा मुरडाही कमी झाला आणि पाती फुले लागल्याचाही खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. तर मी सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की जसं दादांनी ALECTO, सिझमाइट आणि INDOLIZER लिक्विड वापरलं, तसं सर्व शेतकऱ्यांनी ALECTO, INDOLIZER लिक्विड हे वापरावे आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये. धन्यवाद.